नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY G K ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये विरुद्धार्थी शब्द यावर प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आज आपण इथे प्रश्न आणि उत्तरे कव्हर करून घेणार आहोत. अशा प्रकारे महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि तुम्ही जर मित्रांनो ONLY G K ACADEMY या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. सुरू करूयात. प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे कमान, कमाल, कमी, जास्त. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कमाल. किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कमाल. नंतरचा प्रश्न आहे नम्रता. नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे मृदुता, सदयता, उर्मटपणा, मलिनता. नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उर्मटपणा. नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर शब्द आहे उर्मटपणा. प्रश्न क्रमांक तीन, बलवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बलवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत बावळट, दुर्बल, निसत्व, सशक्त. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, दुर्बल. बलवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दुर्बल. नंतरचा प्रश्न, निरुपद्रवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? निरुपद्रवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे मित्रांनो उपयोगी, उपद्रवी, द्रवीभूत, निरुपयोगी. निरुपद्रवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पर्याय क्रमांक दोन, उपद्रवी. निरुपद्रवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उपद्रवी. प्रश्न क्रमांक पाच, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे अग्रज, बहीण, दोस्त, जनक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अग्रज. अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अग्रज. प्रश्न क्रमांक सहा, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे उदार, कृतज्ञ, गरीब, अपूर्व. मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उदार. कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उदार. प्रश्न क्रमांक सात, ऋणको या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऋणको या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे धनी, मालक, सावकार, धनको.
याचा विरुद्धार्थी शब्द आहे धनको. ऋणको या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर शब्द आहे धनको. प्रश्न क्रमांक आठ, विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्द नसलेली जोडी ओळखा. पर्याय आहे तुटणे जुळणी, सुस्त धांदरट, एवढे तेवढे, पगारी बिन पगारी. आपल्याला विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखायची आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एवढे तेवढे. प्रश्न क्रमांक नऊ, नगर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? नगर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे प्रांत, अनगर, शहर, ग्राम. नगर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ग्राम. नगर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर शब्द आहे ग्राम. प्रश्न क्रमांक दहा, स्तुती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? स्तुती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर पर्याय आहे स्तवन, प्रार्थना, निंदा, स्तोत्र. मित्रांनो, हा प्रश्न डी पी एस I दोन अठ्ठ्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पेपरमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, निंदा. प्रश्न क्रमांक अकरा, विरुद्धार्थीच्या दृष्टीने चुकीची जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्दाच्या दृष्टीने चुकीची जोडी ओळखा. पर्याय आहे सल्ला, बदसल्ला, अनुभवी, अनुभवी, सुसंगत, विसंगत, प्राचीन, नवीन. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, प्राचीन नवीन. प्रश्न क्रमांक बारा, ज्येष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ज्येष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे धाकटा, छोटा, लहान, कनिष्ठ. तर मित्रांनो, याचा ज्येष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कनिष्ठ. पर्याय क्रमांक चार, कनिष्ठ. प्रश्न क्रमांक तेरा, मंगल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे अमंगल, अशुभ, वाईट, अपवित्र. मंगल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अमंगल. प्रश्न क्रमांक चौदा, निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे पापी, रागावलेला, चतुर, लोभस.
उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन चतुर. निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर चतुर. प्रश्न क्रमांक पंधरा, पोवार्त्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पोवार्त्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे प्राचीन, अर्वाचीन, पाश्चात्य, दक्षिणात्य. पो पोवार्थ या शब्द शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाश्चात्य. पोवार्थ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पाश्चात्य. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.